नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. स्वामी विवेकानंद यांचे जयंतीच्या कार्यक्रमासाठी प्रभावी सूत्रसंचालन लेखन. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया हे जबरदस्त आणि प्रभावी सूत्रसंचालन. एक, कार्यक्रमाचे स्वरूप. सुप्रभात किंवा शुभ संध्या. सन्माननीय उपस्थित मान्यवर, विद्यार्थी वर्ग आणि स्वामी विवेकानंदांच्या विचारांनी प्रेरित होणारे आपण सर्वजण, आज आपण येथे एकत्र आलो आहोत एका महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करण्यासाठी. स्वामी विवेकानंद, ज्यांच्या विचारांनी केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला नवा दृष्टिकोन दिला, त्यांचा प्रेरणादायी जीवन प्रवास उलगडण्यासाठी आणि त्यांच्या विचारांवर चिंतन करण्यासाठी आज आपण एकत्र जमलो आहोत. ज्ञानवंत तू, कीर्तिवंत तू, अढळ तुझे स्थान. ज्ञानवंत तू, कीर्तिवंत तू, अढळ तुझे स्थान. तुझ्या पूजनी विनीत होणे हाच आमचा सन्मान. तुझ्या पूजनी विनीत होणे हाच आमचा सन्मान. ज्यांच्या विचारातून अनेक योगायोगानं प्रकाश निर्माण होत राहील असे स्वामी विवेकानंद हे या देशाचे थोर युगपुरुष होते. आता या प्रेरणादायी प्रवासाचा प्रारंभ करूया. 2, उपस्थितांचा उल्लेख किंवा मान्यवरांची ओळख. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचं आजच्या स्वामी विवेकानंद जयंतीच्या निमित्तानं मी मनपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री टिंबटिंब, प्रमुख अतिथी श्री श्रीमती टिंबटिंब, विशेष अतिथी श्री, जे उपस्थित आहेत त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करून या कार्यक्रमाला सुशोभित करणारे सर्व मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी, पालक वर्गांचेही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हार्दिक स्वागत करत आहे. आपल्या उपस्थितीमुळे आजचा कार्यक्रम अधिक गौरवशाली झाला आहे. 3, शाब्दिक स्वागत कसं करावं? स्वागत हे खरं तर संस्कारांचं प्रतीक आहे. स्वागत शब्द म्हणजे आपुलकीचं ओझं. स्वागत आहे तुमचे सन्मानाचं रूप मनोभावे. तर आजच्या या मंगलमय कार्यक्रमाचं औपचारिक स्वागत करण्यासाठी मी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री श्रीमती यांना विनंती करतो, करते की त्यांनी स्वागत करावे. 4, अध्यक्ष निवड. अध्यक्ष या भूमिकेला योग्य मान्यता देणं हे फार महत्त्वाचं आहे. आजच्या या प्रसंगी अध्यक्षपदी विराजमान होण्यासाठी मी टिंबटिंब यांना अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारण्याची संयोजकांच्या वतीनं नम्र विनंती करतो, करते. 5, दीप प्रज्वलन. प्रकाश हा अज्ञानाच्या अंधकाराचा नाश करतो, जो ज्ञानाचा मार्ग दाखवतो. या मंगल प्रसंगी आपण ज्ञानाचे प्रतीक असलेल्या दीप प्रज्वलनानं प्रारंभ करूया. मी टिंबटिंब यांना व्यासपीठावरील किंवा त्या विचारमंचावरील असणाऱ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करण्यासाठी आपण यावं. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्याला मी दीप प्रज्वलन करण्यासाठी निमंत्रित करतो. 6, स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं पूजन. आरती हे श्रद्धेचे प्रतीक असते. प्रार्थना ही भक्तीचा आविष्कार असतो. आता स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन आणि त्यांच्या कार्याला, स्मृतीला वंदन करण्यासाठी मी टिंबटिंब यांना निमंत्रित करतो की त्यांनी स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं, त्यांच्या विचारांचं पूजन करावं. 7. प्रास्ताविक. प्रास्ताविक म्हणजे कार्याचा पाया. प्रास्ताविकातून कार्यक्रमाची संकल्पना साकार होते. आजच्या कार्यक्रमाच्या उद्देशाची माहिती देण्यासाठी मी टिंबटिंब यांना प्रास्ताविक करण्यासाठी मंचावर आमंत्रित करतो, करते. 8. सत्कार व सन्मान. गुणांचा गौरव हा समाजासाठी प्रेरणादायी असतो. आज या मंचावर आपल्या मान्यवरांचा सत्कार करणं आमच्यासाठी सन्मानाची बाब आहे. सत्कार करण्यासाठी मी टिंबटिंब यांना आमंत्रित करतो. मान्यवरांचं नाव आणि ज्यांच्या हस्ते सन्मान घ्यायचा आहे त्यांचं नाव घेऊन सन्मान वन बाय वन सेनिरिटीनुसार सूत्रसंचालकाने संयोजकांना विचारून संपन्न करावा. मान्यवरांच्या सत्कार मूर्तींना आभार मानून गौरव करण्याची ही संधी साधावी. 9. मनोगत. मनोगत म्हणजे अंतकरणाचे उद्गार. स्वामी विवेकानंद यांच्या विचारांची प्रेरणा सांगण्यासाठी आमचे मान्यवर श्री श्रीमती यांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी सादर निमंत्रित करतो, करते. 10. अध्यक्षांचे मनोगत. अध्यक्ष म्हणजे मार्गदर्शक. कार्यक्रमाला अंतिम रूप देणारे प्रमुख व्यक्तिमत्व. या प्रसंगी अध्यक्ष श्री श्रीमती टिंबटिंब यांचे मनोगत ऐकण्याचा मान आपल्या सर्वांना मिळतोय, त्यासाठी मी त्यांना सादर आमंत्रित करतो, करते. 11वा. आभार व समारोप. प्रत्येक शुभारंभाचा एक शेवट असतो, परंतु हा शेवट म्हणजे एका नवीन विचारांच्या प्रवासाची सुरुवात आहे. आता या कार्यक्रमाचे औपचारिक आभार व्यक्त करण्यासाठी मी टिंबटिंब यांना सादर निमंत्रित करतो, करते. आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं आजचा दिवस संस्मरणीय झाला. धन्यवाद. आता या कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालकानं आपल्याला एक सहकार्य म्हणून या ठिकाणी चारोळ्या मी देतोय. एक स्वागत. स्वागत आहे तुमचे या आनंदघन सोहळ्यात. प्रत्येक क्षण होऊ देत तेजाचा हा दीपोत्सव. अशा रीतीनं वेगळी हटकेशी चारोळी सूत्रसंचालकांनी वापरावी. 2. दीप प्रज्वलन. प्रकाश मार्ग दाखवणारा ज्ञानाचा ही ज्योत, स्वामींच्या विचारांचा देई प्रकाशमय सोबत, देई प्रकाशमय सोबत. 3. समारोप. समाप्ती नाही हा शेवट, प्रवासाचा हा आहे नवा टप्पा. स्वामींच्या विचारांनी घडूया जीवनात संस्कार विचारात. अशा प्रकारे कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन आपल्याला करता येईल. हा फक्त नमुना होता. आपण आपल्या कल्पनेनुसार, आपण आपल्या अभ्यासानुसार, आपण आपल्या अभिव्यक्तीनुसार या सूत्रसंचालनामध्ये बदल करू शकता. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील पहिलाच सूत्रसंचालन मोफत शिकवणारा पहिला आणि एकमेव मराठी यूट्यूब चॅनल म्हणजे तुमचा आमचा सर्वांचा आवडता यूट्यूब चॅनल, तो म्हणजे निवेदक विठ्ठल पवार. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.